नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डाळ न भिजवता मुगडाळ मलाई लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. यामध्ये आपल्याला मावा किंवा मिल्क पावडर काही न टाकता थोड्याशा तुपामध्ये एकदम सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनवायचे आहे. तर त्यासाठी इथे मी 1 कप मूग डाळ घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ही मूग डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी गाळणी घेतलेली आहे. आता यावर ही मूग डाळ टाकून घ्यायची आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण चोळून धुवून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, काही धूळ माती काही केमिकल असतं ते सर्व निघून जातं. तर बघा, इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर बघा, इथे मी कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे आणि ही निथळलेली डाळ आपल्याला यावर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पुसून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पुसून एकदम कोरडी करायची आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही. बघा, अशा पद्धतीने आता ही पसरून घ्यायची आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा सुकवून घ्यायची आहे. 15-20 मिनटं आपल्याला ही सुकवून घ्यायची आहे. तर बघा, 10 ते 15 मिनटामध्ये कॉटनचा कपड्यावर आपण टाकल्यामुळे काय होतं की पटकन असं पाणी शोषून घेतं आणि डाळ पूर्णपणे आपली ही सुक्की झालेली आहे. तर बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई घेताना ही जाडबुडाची घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एकदम मंद गॅसवर ही 8 ते 10 मिनटे छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, त्यामुळे काय होतं, वरून ती भाजल्या जाईल, आतून कच्ची राहील आणि आपल्या लाडवाला सुद्धा कच्चा वास लागेल. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवर छान अशी ही भाजून घ्यायची आहे. तर बघा, डाळीचा कलर आधी एकदम पिवळा होता आणि आता डाळ अतिशय सुंदर अशी भाजलेली आहे. तुम्ही कलर बघू शकता. आता ही डाळ कशी ओळखायची, एक डाळीचा दाणा तोंडात टाकून बघायचा आणि जेव्हा कुरकुरीत वाजेल तेव्हा समजायचं आपली डाळ छान अशी भाजलेली आहे. आता ही छान डाळ भाजलेली आहे. आता ही डाळ आपण 1 कप घेतलेली आहे, वजनी म्हणाल तर ही 200 ग्रॅम आहे. तर आता ही डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे बघा, डाळ आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही पूर्णपणे बारीक पीठ करून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही जाड ठेवायची नाही. तर बघा, डाळ आपण एकदम बारीक करून घेतलेली आहे, एकदम पीठ झालेलं आहे. आता तुमच्याकडून थोडेफार दाणे जर राहिले असेल तर तुम्ही हे पीठ चाळूनसुद्धा घ्यायचं आहे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे मगज हलकेसे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही याऐवजी दुसरं ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता.
बघा, हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे मी मगज बी घेतलेले आहे, तुम्ही खरबुजाचे बी सुद्धा घेऊ शकता. बघा, छान असे चटचट उडायला लागलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. तूप आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. आता वजनी म्हणाल तर हे 60 ml आहे आणि चमच्याने जर मोजलं तर 4 चमचे तूप आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे हे डाळीचं पीठ. डाळ आपण आधी खमंग अशी भाजून घेतलेली आहे, तरी पण थोडीफार कसर राहिली असती ती यामध्ये आपले 2 ते 3 मिनिटे आपल्याला फक्त तुपामध्ये परतून घ्यायची आहे. तर बघा, तूप घातल्यानंतर आपल्याला स्पॅच्युलाने प्रेस करत करत हे भाजून घ्यायचं आहे. खूपही जास्त पटकन तूप टाकायचं नाही, कधी काय काय होतं अंदाज चुकतो आणि तूप जास्त सुटलं जातं, कारण यामध्ये आपल्याला मलाई वापरायची आहे, त्यालासुद्धा खूप छान असं तूप सुटतं, त्यामुळे आधीच जास्त तूप आपल्याला घालायचं नाही. तर बघा, हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. याच्या ज्या गठुळ्या झालेल्या आहे त्या सुद्धा आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. तर बघा, तूप टाकून आपण अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. आता यामधलं एवढं तूप आपलं शिल्लक आहे, जरूरत वाटली तर आपण हे घालणार आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे मलाई. आता मलाई मी इथे 2 दिवसाची ही ताजी मलाई घेतलेली आहे. खूप जास्त दिवसाची मलाई घ्यायची नाही, कारण त्याचा खवटाचा वास येतो. तर बघा, सगळी मलाई इथे मी घालून घेतलेली आहे. यामुळे काय होतं, तूपही सुटतं, खव्याचाही टेस्ट लागते. अगदी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही साय पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. बघा, अशा पद्धतीने आपण सगळं मिक्स करून घेणार. तर इथे बघा, आपण साय घातलेली, त्यामुळे छान अशी ही साय वितळलेली आहे आणि साईचं तूपसुद्धा इथे सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 10 ते 12 मी काजू कट करून घेतलेले, हे यामध्ये घालायचे आहे. आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटे हे मिश्रण परतून घ्यायचं, म्हणजे काजूसुद्धा छान असे भाजले जातील. आता इथे महत्त्वाची टीप, तुम्हाला जर हे लाडू घरी बनवायचे तर त्यासाठी तुम्ही साजूक तूपच वापरायचं आहे. वनस्पती तूप अजिबात वापरायचं नाही, कारण ते वास मारतं.
तर बघा अशा पद्धतीने आता इथे म्हाताऱ्या माणसांना जर ज्यांना दात नाही त्यांना जर हे लाडू खायचे असतील तर त्यांच्यासाठी असे काजू न टाकता काजूची पावडर करून घालायची, त्यामुळे काय होतं म्हाताऱ्या माणसांनासुद्धा खाता येतात. आता 2 ते 3 मिनिटे आपण हे परतून घेऊ. आता 2-3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला इथे दिसतच असेल की तूप छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये घालू आपण हे मगजबी. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून कोमट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा हे मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे, आपल्या हाताला सोसवेल अशा पद्धतीने कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पूड. त्यानंतर इथे मी बुरा घेतलेला आहे, याचीसुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता ही वजनी 200 ग्रॅम आहे, डाळ 200 ग्रॅम, बुरासुद्धा 200 ग्रॅम आहे. आता सर्व यामध्ये घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बुरा घालून आपण हे मिश्रण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊ. आता लाडू वळताना तुम्हाला किती मोठा छोटा त्यानुसार तुम्ही वळायचा आहे आणि खूप असा पटकन वळला जातो. डाळ भाजताना ही खमंग भाजून घ्यायची आणि तुपामध्ये घातल्यानंतर सुद्धा खूप अशी परतायची नाही, खूप जास्त वेळ परतायची नाही, त्यामुळे कडवट वास येईल. हलक्या हाताने भाजायची कारण आपण आधी डाळ भाजलेली असते. तर बघा अशा पद्धतीने लाडू वळलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर बघा एवढ्या मिश्रणामध्ये आपले 15 लाडू तयार होतात. अतिशय सुंदर आणि लाडू बांधायला सुद्धा वेळ लागत नाही, एकदम पटकन असे वळले जातात. आणि तुम्ही इथे लाडू बघू शकता, छान असा तोंडात टाकताच विरघळणारा लाडू तयार झालेला आहे. एकदम स्वादिष्ट आणि पचायला सुद्धा हलका फुलका झालेला आहे. तर हा मूगडाळ लाडू पचायला तो खूप हलका आहे आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही असं मुलांना घरी मधल्या वेळेसाठी किंवा सकाळी खाण्यासाठी एक लाडू जरी दिला आणि एक ग्लासभर दूध दिलं तरी खूप फायदेशीर आहे. तर अशा ह्या पद्धतीचा तुम्ही कोणत्याही सणासुदीला किंवा एरवीसुद्धा बनवू शकता. आता रक्षाबंधन आलेली आहे, या रक्षाबंधनसाठी सुद्धा तुम्ही लाडू हे बनवू शकता. खूप असं स्वादिष्ट आहे, कारण विकतची मिठाई महागाची घेण्यापेक्षा हे स्वस्तात मस्त आणि पौष्टिक घरगुती शुद्ध साहित्यांमध्ये तुम्ही बनवू शकता. तर ह्या पद्धतीचे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.